सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. आज बराच टाईम झाला, म्हणजे घरीच होतो आज, कुठे गेलो नाही. तर कटाळा येत होता, म्हणलं चला आता झाडांना पाणी टाकावं. सकाळी तर पाणी येतं झाडांना, पण ते पुरेसं नसतं मित्रांनो, कारण की एक तास पाणी येतं आणि एवढं झाडांना सोपं नाही पाणी पूर्ण, म्हणजे आहे का नाही. तर आता थोडं थोडं झाडांना पाणी टाकलं. तर चला तुम्हाला दाखवतो आपल्या इथं झाडं किती, कसं आहे वातावरण. हे बघा मित्रांनो, पपईच्या झाडाला बघा पपई पण आलेली. हे बघा नवीनच पपई आलेले आहेत. छोटं झाड होतं आधी, मस्त वाढलंय आता ते. हे बघा आळूचं पानाचं एकच झाड आलेलं आहे. कोरपडीचं, कोरपडी इथं इथं एक पपई लावलेली, म्हणजे दोन एक पपया. पलीकडं देखील पपईचे झाड आहे. पलीकडून ते हे याच्या पलीकडे पण पपईचे झाड आहे. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा आत्ताच पाणी टाकलं. हे बघा आंबा किती मोठा झालाय. आताशी बार आलाय त्याला, अजून काही काही आंबा नाही, एक पण आंबा नाही आला. ही लिंबुनी, लिंबुनीला भरचे ब बरेच लिंब येतात बरं का, येतीलच आता. इकडं काही टाकलं, सकाळी टाकलं होतं. ही नळी आपली पाणी यायला, सकाळी पाणी येते सकाळी सकाळी. आताशी मोर आलाय काही काही, आता बघू कधी येते आंबे. हे मोर कसा आलाय, पहिल्यांदाच मोर आलाय मित्रांनो याला, म्हणजे पहिल्याच वर्षी मोर यायचं त्याचं. एवढा मोठा झालाय पण एवढा उशिरा मोर आलाय त्याला. इकडं नारळ वगैरे, हे इकडं फुलाचे झाड पार सुकून गेलेत मित्रांनो, पाणीच नव्हतं त्यांना, सुकून गेलेत. मस्त फुलं आहे, छोटे छोटे चमेली फुल का काय नाही. नारळीचे झाड आहे इकडं, आत्ताच पाणी टाकले काही यांना. जास्वंद, याला काय एवढी गरज नाही पाण्याची, कारण की मोठाले झालं तेवढं एवढं पाणी नाही लागत, पण टाकतच असतोय. पाठीमागं पण झाड आहे मित्रांनो बरेच अजून, पाठीमागं पण दाखवतो. चला तुम्हाला ना आमच्या इथल्या दोन गाया दाखवतो. एक मोठी आहे, एक दोन एक दिवस झाले आणून, दोन पण नाही दिवस झाले, पण तिला मोठी गाय घाबरते. चला तुम्हाला दाखवतो त्या गाय.
हे बघा इथं पाण्याचा नळ आहे. गाय पलीकडे एक छोटी गाय ती काल दोन दिवस झाले तिला आणून. हे मोठे गाय घाबरते तिला. ही केवढी ती किती छोटी तरी घाबरते तिला. तिच्या जवळ पण जात नाही, लांबून लांबूनच. गाय भरपूर आहे इकडं. गेट, हे गेट आहे, एक गाय आणि इथं शेजारचे घर. एकदम मस्त गाय आहे ती, पांढरी पांढरी ब्लॅक पट्ट्याची गाय. चला पाठीमागं दाखवतो आता, पाठीमागं झोप आता मस्त. चला दाखवतो तुम्हाला. हे बघ पाण्याची टाकी, पाण्याचा हौद आहे. हे बघ इकडं पण मस्त फुलं, गुलाबाचं झाड पण त्याला भरपूर फुलं येतात. सध्या काय फुलं नाही आली. हे बघा लाल फुल किती मस्त दिसतंय, भारी आहे का नाही? भारी एकदम मस्त. फक्त व्हाईट कलर पाहिजे होता, अजून भारी वाटलं असतं. चल दाखव पहा इकडे किती अडचण आहे. हे बघ मागं पण जास्वंदाची टाटी लावलेली, एकदम गेट टाईप करून घेतलंय. सूर्य बघा मित्रांनो कसा चमकू राहिला. गिन्नी गवताचा वावर आहे मित्रांनो. हे बघा इथं कोबो लावलाय, आता कोबो लावलेला आहे मित्रांनो मागं. हे पहा, म्हणजे आपल्या आसपास एकदम झाडं झुडपाची निघतं. आम्हाला आवड आहे मित्रांनो झाडांची, फुलांची, त्याच्यामुळं मग भरपूर झाडं आहे आमच्या आसपास. हे बघा हे किती मस्त कलर वाटतो या झाडाचा. ते पण इथं लावलेत बरं का. यालाच पाणी टाकायचं मेन आहे, कारण की याला ना अजून छोटले आहे ना, त्याच्यामुळे त्याला पाण्याची जास्त गरज. ती ह्या जरांचं पाणी येतं पण आपण पण टाकलेलं गरजेचं जास्त चांगलं जास्त आहे की नाही. थोडं आपण पण टाकलं ना, लक्ष दिलं ना तर मस्त झाड येतात. चला तुम्हाला आता आमची शेती दाखवतो. शेती म्हणजे छोटी शेती, आम्हाला काय शेती बीती नाही, पण घराच्या पाठीमागे एवढी एवढी जागा आहे, त्याच्यात ह्या बघा काय लावले, कांदे लावलेत आत्ताच मोगा. काय करणार आता, ज्याला शेती त्याला मकडं ते त्यांना शेती ते करत नाही, आणि ज्याला शेती नाही त्याला शेतीच आवड आहे. <laughs> ज्याला शेती नाही त्याला शेतीची आवड आहे, आम्हाला शेती नाही. इथंच के लावलेत कांदे आणि पलीकडून काही लावायचे तिकडे तुम्हाला दाखवलं ना, तिकडे लावायचे. हे बघा कसे लावले, एवढ्याच ठिकाणी लावलेत कांदे.
काय करणार मित्रांनो, जागाच नाही आम्हाला. कांदे लावले, बघा मिरच्याचे झाड आहे, मिर मिरच्या या त्यांना पाणी नव्हतं ना, त्याच्यामुळे फार खराब झाले. काय करणार मित्रांनो, पाणी येतं एक तास पाणी आणि ते पण प्या प्यायलाच भरायला पुरत नाही, वापरायला तेच. त्याच्यामुळं काय झाडांकडे जास्त लक्ष द्याय देता येईना. पण आता काय करतो, टाकी भरून ठेवतो दोन दिवसा दिवसा थोडं थोडं करून आणि एकटी झाडांना पाणी टाकून देतो, आहे की नाही. त्याच्यामुळं झाडं पण व्यवस्थित राहते ना, आपलं खर्चाचं म्हणजे खर्चायला म्हणजे पाणी वापरायला पाणी पण पुरत जाईल, आहे की नाही. हे बघा इथं बोर आहे बरं का, बोरं पाहिले का तुम्ही? बोर बघा, बोर आलेले आहे त्याला मस्त. कोबीचा रान आहे मागं, त्या बघ तिकडे ग गबळ लावलेलं आहे, कडवळ म्हणतात त्याला, कडवळ लावलंय. जास्वंदीचं फूल, त्यामुळे याच्यावर चढू आपण. या बघा मग आमची चूल, इथंच स्वयंपाक होत असतो आमचा. मम्मी ते आले का मग बाहेर पेटवत असतं, कारण भारी वाटत. सगळे असले ना तरच घरात बरं वाटतं, नाही करमत नाही काय नाही, बोगस वाटत आहे. काय वर्षा गेली तिच्या घरी गेली, ती येईल थोड्या दिवसातच, तिला भेटायला जावं लागेल. दोन तीन दिवस झाले तिला जाऊन, करमत नाही ती नसल्यावर. कसं एकट्याला जोडीला असलं ना फरक पडत नाही. दीदी आहे पण काय दीदी तिच्या अभ्यासात मग एकटंच बसावं लागत आहे. <laughs> वर पाहिलं का कसं वाटतंय मग सूर्य, आहे का नाही? आणि फुलं त्याच्यामध्ये. या बघ, हे आवळ्याचं झाड आहे बरं का, त्याचा पाला पार गळून गेलाय, बरेच दिवस झाले त्याला, म्हणजे त्याचा पाला कसं काय गळाला काय ना, आता बहुतेक पाला फुटन त्याला, फुटन आता हळूहळू पाला, आहे का नाही मित्रांनो. हम्म. हे इकडे ना, इकडे विटा टाकलेलं आहे बरं का आपण, हे विटा तिकडं हे जागा घेऊन घर बांधलं तर दोन गुंठे मित्रांनो. कांदे बघा ना किती मस्त वाटत आहे ना, लावलेले कांद्याचं वावर आहे ना, एकदम भारी वाटत. <clears throat> चला इथं बसू आपण, इथंच बसू पलीकडे.
मस्त पाठ देऊन बसू. मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा व सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. असेच सपोर्ट करत राहा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. आजचा व्हिडिओ इथेच समाप्त स समाप्त करतो मित्रांनो. आजचा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.